एक साथ नमस्ते.
नमस्ते नमस्ते, खाली बसा. चला, मुलं सर्व एकदम पहिल्यापेक्षा एकदम चांगली सुधारली दिसत आहेत सर्व आलेले आहेत. ठीक आहे, एक काम करूया. अरे तुझं काय, तुझा ड्रेस कुठं आहे?
सर, काल कबड्डी खेळत होतो, याने पाय घिसले तर पॅन्ट टरकली.
अरे पॅन्ट अडकली, शर्टाचं काय आलं?
याने हात घेतला तर शर्ट टरकला, शिवायला टाकलाय.
तुझं बरं आहे नेहमीप्रमाणे. बस बस, खाली बस. सर्व मुलं दिसतात का बघूया. तो सर्व मुलं दिसतात का? सर्व हजर आहेत का?
सर, गण्या नाही आला.
हा, गण्या मागे पण नव्हता आला रे.
सर, तो गावी गेलाय.
गावी गेला कशासाठी?
आजीच्या कार्याला.
आजीच्या कार्यासाठी? अरे मागे पण त्याच्या घरामध्ये कोणतरी बोलला वारले म्हणून.
तो अशीच कारणे सांगतो.
आणि छत्रपती दिसतोय. एक काम करायचं, गण्याच्या बाजूला कोण राहतो?
सर, मी राहतो.
आजच्या आज गण्याच्या घरी जायचं आणि चौकशी करायचं की नक्की काय झालं ते, हा गावी गेलाय, आजीचं काय झालं, हे सर्व विचारायचं. समजलं? सांग काय चौकशी करशील?
सर, त्याच्या आजच्या आज घरी जाईल आणि आजी आहे का वर गेली ते नक्की विचारेल.
अरे वर गेली ना रे, असं नाही बोलायचं. हे काय भाषा झाली का? थांब, खाली बस, खाली बस. वर गेली असं नाही म्हणायचं रे. ठीक आहे, काम करते, जाऊ दे, चौकशी मी फोन करतो. ठीक आहे. ऐका आता, तुम्हाला माहिती आहे का उद्या आपल्या शाळेमध्ये कोण येणार आहेत?
सर, तुम्ही सांगितलं तर समजेल ना.
हा, रवीचं डोकं बरोबर चालतंय. ठीक आहे, मी सांगतो तुम्हाला की उद्या ना आपल्या शाळेमध्ये इन्स्पेक्शन आहे.
सर, इन्फेक्शन म्हणजे काय?
अरे बाबा, इन्फेक्शन नाही रे. जेव्हा एखादा माणूस आजारी पडतो आणि एखादा रोग दुसऱ्याला पसरतो त्याला म्हणतात इन्फेक्शन. समजलं? हे आहे इन्स्पेक्शन. समजलं काय?
इन्फेक्शन.
अरे तुझे मारे. अरे बस खाली बस, खाली बस. तू सांग रे काय?
इन्फेक्शन.
बसा बसा, तुमचं शब्दांचा घोळ आहे. इन्स्पेक्शन, ऐका, इन्स्पेक्शन म्हणजे शिक्षक वर्गामध्ये येणार, तपासनीस, आणि तुम्हाला प्रश्न विचारतील की आणि त्याची उत्तर तुम्ही द्यायची. ठीक आहे, काम करूया आपण डायरेक्ट उद्या. उद्या ना फजती होता कामा नये. हम्म? उद्या फजती होता कामा नये, नाही तर प्रॉब्लेम व्हायचा. तर मी तुम्हाला एकदा एक प्रॅक्टिस म्हणून प्रश्न विचारतो, सराव सराव प्रश्न, चालेल?
चालेल सर.
हा, आणि उत्तर द्यायच्या का? तर मला सांगा, आता ह्या पृथ्वीवरती अनेक देश आहेत. या पृथ्वीवरती अनेक देश आहेत. सांगू शकाल कुठले कुठले देश आहेत? सांगा तू.
मुलुंड, पाली, कोपर, सुधागड.
बस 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 बस. सुधागड गे, हा सुधागड जाऊन गेला रे. तुझं गाव कुठलं?
पाली.
तेव्हा पालीला आवडते याला, आणि तालुका सुधागड वाटतं.
हा.
अरे सुधागड काय हा देश नाही रे, एक तालुका आहे आणि पाले हे गाव आहे. तर देश म्हणजे भारत, पाकिस्तान, श्रीलंका अशा अलग अलग देश आहेत पृथ्वीवरती. तर माझा प्रश्न असा आहे की ह्या पृथ्वीवरती, बरोबर आहे का, या पृथ्वीवरती सर्वात जास्त बर्फ कुठे पडतं?
सर, मी सांगू?
हा, सांगू.
हिमालयात.
हिमालयामध्ये. तुला काय वाटतं रे?
श्रीलंका.
श्रीलंकेमध्ये. तुला काय वाटतं, कुठे बर्फ पडतंय?
फ्रीज.
फ्रीजमध्ये. अच्छा, फ्रीजमध्ये. तुला काय वाटतं, कुठे बर्फ पडे? यांची उत्तर बरोबर असेल वाटतात का?
नाही सर, या तिघांची उत्तर साफ चुकीचे आहे.
मग तू सांग.
सर, आता तुम्हीच बघा, तिकडे तिकडे पार्ट्या होतात.
पार्ट्या होतात, बरोबर. हा, पार्ट्या होतात. आणखी काय?
सण होतात.
सण होतात, बरोबर.
त्यामुळे ह्या पृथ्वीवर सर्वात जास्त बर्फ पडत असेल ते दारूच्या ग्लासात.
मला येते बाबा, हे असे असे विद्यार्थी आहेत. बस, ग्रेट आहे बाबा तू. बसा बसा. तुमचं इन्फेक्शन ना, काय म्हटलं, इन्फेक्शन ना?
इन्फेक्ट.
हा, इन्फेक्शन होणार बहुतेक, हे पसरणार रोग होते का?